आजोबा सारखे मला टोचून बोलतात, सारखे मला टोमणे मारतात म्हणून 18 वर्षाच्या नातूनेच आपल्या 72 वर्षांच्या आजोबांचा काटा काढल्याची धक्कादायक घटना रायगड जिल्ह्यामधील म्हसळा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडली. इथे राहणारा 18 वर्षीय मोहम्मद असगर अली परदेशी यांनी त्याचे आजोबा शौकत अली हुसेन मियाँ परदेशी वय 72 यांची हत्या केली. यानंतर त्यांनी असा काही बनाव केला की पोलीससुद्धा चक्रावून गेले. नंतर जे घडलं त्यांनी पोलीससुद्धा हादरून गेले. आजोबांची हत्या झाल्यानंतर एक जण आला, त्यांनी आजोबांना मारून तो घरातून पळून गेला असा बनाव केला. आपल्या डोक्यावरती मारेकऱ्यांनी कापड टाकल्याचंही त्यांनी सांगितलं. पण पोलिसांनी शेजाऱ्यांकडून घेतलेल्या माहितीनुसार आणि त्याच्या हातावरील झालेल्या जखमांची चौकशी केली. पोलिसांनी खाक्या दाखवल्या तेव्हा त्यांनी सगळं पितळ उघडं केलं. आजोबा गाढ झोपेत असताना तो लोखंडी रॉड आणि घरातील धारदार सुरी घेऊन आजोबांच्या खोलीत गेला. मोहम्मद असगर अली परदेशी यांनी त्याच्या हातातील असलेला लोखंडी रॉडने आजोबा शौकीत अली परदेशी यांच्या डोक्यावर जोरदार वार केला. त्यानंतर सुरीने गळावर वार करत तसेच दोन्ही हातांच्या मनगटाच्या नसा कापून त्यांना संपवलं. मोहम्मद असगर अली परदेशी याच्या अंगावर झालेल्या जखमा बघून पोलिसांना आधी संशय आला. पोलिसांनी त्याला प्राथमिक विश्वासात घेऊन विचारपूस करत असतानाच त्यांनी खाक्या दाखवल्या असता त्याने सगळा गुन्हा कबूल केला. मात्र पोलिसांनी अगदी 3 तासामध्येच खरा गुन्हेगार, खरा खुनी कोण ते शोधून काढलं. म्हसळा पोलीस ठाण्यात हत्येची नोंद झाल्यानंतर त्यांनी आरोपीला ताब्यात घेतलं. पोलीस निरीक्षक संदीप कहाळे यांनी सहकारी गुन्ह्याची मात्र तपास करत आहेत. मात्र आजोबा सतत त्याला टोमणे मारायचे, तुम कितना भी पढ़ लो, तेरा कुछ भी नहीं हो सकता, तुम ऐसे ही रहोगे, असे टोमणे आजोबा सतत नातवाला मारत होते. त्यामुळेच रागाच्या भरात आजोबांचा खून केल्याची धक्कादायक बातमी आणि माहिती नातूने दिल्याने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे.